कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित सीनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन भरणे व Lions Club of Khed City यांच्या वतीनं महिला विकास मंचमार्फत दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेचा बक्षीस समारंभ व बाह्य उपक्रमांतर्गत आजचा युवक आणि बदलती शिक्षण प्रणाली या विषयांवरती प्राध्यापक डॉक्टर संजय पाटोळे यांचं मार्गदर्शन संपन्न झालंय. यावेळी प्रथम व द्वितीय वर्षे सीनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनचे प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी सीनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन भरण्याच्या प्राचार्या doctor Sangeeta Suryavanshi, Lions Club of Khed सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे, लायन विनोद मोरे, प्राध्यापक ए जे दुधाळ, प्राध्यापिका ए ए मेंगे, प्राध्यापक ए व्ही कराडे, प्राध्यापक एस आर तांदळे, प्राध्यापक वाय पी पाष्टे, प्राध्यापक उत्तम कांबळे, लायन्स मेंबर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचालित सीनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन हे महाविद्यालय संस्थेच्या अथक प्रयत्नाने दोन हजार सातपासून या भरणेच्या परिसरामध्ये कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे या महाविद्यालयामध्ये रत्नागिरीच नव्हे तर रायगड जिल्ह्यातील देखील विद्यार्थी आमच्या इथे प्रविष्ट होतात. गुणवत्ता वाढीसाठी महाविद्यालय सतत प्रयत्नशील असते. त्याचप्रमाणे महिला विभागांतर्गत अनेक उपक्रम या महाविद्यालयामध्ये राबविले जातात. तसेच बाह्य उपक्रम जे आहेत, या बाह्य उपक्रमामध्ये जे बहिस्थ व्याख्याता आहेत, या व्याख्यात्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल असेच उपक्रम आम्ही राबवत असतो. त्याचप्रमाणे केवळ शिक्षणच नव्हे तर विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालय सतत प्रयत्नशील आहे. गुणवत्ता वाढीबरोबरच विद्यार्थ्यांचा विकासही महत्त्वाचा आहे हे लक्षात घेऊन आम्ही महाविद्यालयातील प्राचार्यांबरोबरच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सतत प्रयत्नशील असतो.
कुणगी कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई या संस्थेमध्ये आज सीनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन भरणे आणखी Lions Club of Khed City या दोघांच्या संयुक्त विद्यमाने एक बहिस्थ व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. त्यामध्ये मला आमंत्रित केलेलं होतं आणि यामध्ये नवे शैक्षणिक धोरण आणि आजचा युवक या विषयावरती व्याख्यान देण्याचा योग आला. जवळजवळ दीडशे विद्यार्थी यामध्ये उपस्थित होते. मुलांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. B Ed, D Ed, M A, M Ed अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील विद्यार्थी यामध्ये समाविष्ट झालेले होते. कुणबी शिक्षण संस्थेनं अगदी प्ले ग्रुपपासून ते सिनियर कॉलेज आणखीन पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे विकास अगदी तळागाळापर्यंत केलेला आहे. Lions Club of Khed City ही एक आंतरराष्ट्रीय संस्था असून या संस्थेनं सुद्धा अनेक वर्ष सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे.